मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर सुरू असलेल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत तिसऱ्या दिवशी मिरजेचा ब्लॅक कॅट संघ, कोल्हापूर झुंजार फुटबॉल संघ आणि पुणे खडकी ब्ल्यू संघ विजयी झाला. तिसऱ्या दिवशी मिरजेच्या ब्लॅक कॅट संघाने हुबळी संघाविरुद्ध दोन गोल करून विजय मिळवला. तर दुसरा सामना कोल्हापूरच्या झुंजार फुटबॉल क्लब संघ आणि मिरज न्यू स्टार संघ यांच्यात झाला. या सामन्यामध्ये कोल्हापूरच्या झुंजार फुटबॉल क्लबने पेनल्टीवर मिरजेच्या न्यू स्टारचा फुटबॉल संघावर चार विरुद्ध एक गोलने पराभव केला. तर तिसऱ्या सामन्यात पुणे खडकी ब्ल्यू संघाने मिरजेचा लकी स्टार फुटबॉल क्लबवर चार विरुद्ध शून्य गोलने विजय मिळवला. या पराभवामुळे हुबळी संघ, मिरजेतील न्यू स्टार आणि लकी स्टार हे संघ स्पर्धेच्या बाहेर फेकले गेले आहेत. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या हस्ते तिसऱ्या दिवशीच्या फुटबॉल सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समितीचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख व संघ कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. स्पर्धा संयोजन समिती अध्यक्ष शिवाजी दुर्वे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी महापौर विजयराव धुळबुळू, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, निरंजन आवटी, संदीप आवटी, चंद्रकांत हुलवान, संजय मेंढे, आनंदा देवमाने, करण जमादार, महमद मनेर, श्वेतपद्म कांबळे, जुबैर चौधरी, आरिफ चौधरी, अतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शबीर शेख हे काम पाहत आहेत.